मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या आजच्या पुढच्या भागात आपल्याला काय पाहायला मिळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आता काव्या ही बेडवर झोपलेली असते आणि तिच्या शेजारी पार्थ बसलेला असतो आणि तो काव्याच्या डोळ्यावर आलेले केस तो बाजूला फुंकेने मारून काढून टाकतो आणि म्हणतो की काव्या, वैतागून आपण कोर्टाची पायरी चढलोय, आता शहाण्या माणसाने कोर्टापेक्षा मैत्रीची पायरी चढावी आणि ती पायरी मी चढायला तयार आहे तुमचा हात पकडून. आणि मग आभाळात अचानक गडगडाट सुरू होते तेव्हा पार्थ हा हात धरायला जातो तेव्हा काव्या ही डचकून त्याचा हात स्वतःहून पकडते. तेव्हा मग आता पार्थ हा तिला बघत असतो आणि मग तो देवाला म्हणतो की उत्तर मिळाले देवा मला माझ्या आणि काव्याच्या लग्नाला
सेकंड चान्स द्यायचा आहे.
आणि असं म्हणून तो रिक्वेस्ट करत असतो डोळे झाकून. तर अशाच पुढील भागासाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.